Vicharmanthan news या चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे मुंबई नाशिक महामार्गावरील आता नव्यानेच झालेल्या आसनगाव अंडरपास येथील सर्व्हिस रोडवर आपण उभे आहोत. गेल्या वर्षभरापासून या सर्व्हिस रोडचं काम सुरू आहे, परंतु हा ठेकेदार एवढा मुजोर आहे का गेली एक वर्ष या सर्व्हिस रोडचं काम सुरू आहे. मध्यंतरी एकनाथ शिंदे, राज्याचे मुख्यमंत्री, यांनी या ठिकाणी भेट दिली होती आणि कामाची पाहणी केली होती. अतिशय निकृष्ट अशा दर्जाचं या सर्व्हिस रोडचं काम या ठिकाणी सुरू आहे. जो कोणी ठेकेदार आहे किंवा जे कोणी अधिकारी ते या कामाकडे अतिशय दुर्लक्ष करीत आहेत. त्याच्यामुळे या रस्त्यावर जे काही गृह संकुलन आहे, बाजूला एक दुकानदार आहेत, यांना मोठ्या प्रमाणावर धुळीचा सामना करावा लागत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे का ही 6 महिने झालेली कामं आहेत एक वर्षात, ही कामं आता पूर्णपणे निकृष्ट दर्जाची झालीत, कारण पूर्ण रस्ताच उखडलेला आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे खडे या रस्त्यावर साठलेले आहेत आणि त्यामुळे मागे एक दुचाकी स्वाराचा अपघात झाला होता, त्याला गंभीर दुखापत झाली होती. अशा अनेक घटना या सर्व्हिस रोडवर घडत आहेत. तरी प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे. NHAIचे जे अधिकारी आहेत, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, हे करोडो रुपये या कामांसाठी खर्च म्हणून मंजूर करतात, परंतु ही कामं एवढी निकृष्ट दर्जाची आहेत का शासनाचा हा खर्च मला वाटतो फक्त मलिदा खाण्यासाठी केला जातो का, असा प्रश्न आज जनता विचारत आहे. विचारमंथन न्यूजसाठी प्रशांत गडगे, कॅमेरावर रुपेश जाधव.